नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, रिसर्च करून वारवरधाऱ्या माणसांकडून, लोकांना आलेल्या अनुभवावरून, गुरूंकडून, पुजाऱ्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला हे वंचित राहिलं ना पाहिजे. देवादिकांविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला कळावी, बुवा बाबापासून तुम्ही ठगू नये म्हणून आम्ही चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला पुरावे दाखवल्याशिवाय कुठलाही व्हिडिओ आम्ही बनवत देखील नाही. आजकाल यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर भरपूर प्रमाणात सुळसुळाट चालू आहे की बाबा हे करा, ते करा, अमकं करा, तमकं करा, फिलानन बसताना भरपूर काही चालू आहे, पण लोक ते करत जातात. काय काय लोक तरसलेले आहेत, बुवा पण गेड गेले, एवढा पैसा गेला तरी फरक नाही, ह्याच्याकडे गेला एवढा पैसा गेला तरी फरक नाही, म्हणून लोक वैतागलेले, म्हणून काही दिसेल ते करायला तयार आहेत, पण त्यांना देखील फरक पडत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, काय काय मी असे टिप माहिती दिलेले आहेत, काही तोडगे दिलेले आहेत, ते तोडगे तुम्ही करू शकता. 1001% त्याचा रिझल्ट आहे. फक्त मनामध्ये भक्ती आणि मनामध्ये संकोच नको कुठल्या गोष्टी होतं आहे का नाही, होतं आहे का नाही, ते गोष्ट लवकर होत नसते, हे मात्र लक्षात ठेवा. पूर्वचे लोक सांगत असताना माझा स्वतःचा देखील अनुभव आहे. आता आपण पाहणार आहोत, भरपूर व्हिडिओ पहिले बघितले मी, भरपूर इंस्टाग्रामवर देखील व्हिडिओ बघितले मी की पांढऱ्या काठीविषयी भरपूर प्रमाणे माहिती दिलेली आहे. मग नेमकं मुळामध्ये खरंच तसे काम करतात का, फक्त का मिरची मसाला लावायचा आणि एखादा कंटेंट पुढं करायचं, मीच मोठा मीच वैशिष्ट्य दाखवायचं आणि एखाद्या वनस्पतीला झाडावर चढून द्यायचं, असं काय आहे का? चला तर ह्याच्यावरचाच पडदा आपण काढणार आहे मित्रांनो. जी काय टायटल मी तुम्हाला दिलेला आहे पांढऱ्या वनस्पतीच्या संपूर्णपणे माहिती, त्याचा वापर कसा करावा, कशी घ्यावी, त्याला आमंत्रित कसं करावं, संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ न स्क्रिप्ट करता संपूर्णपणे हा व्हिडिओ बघा, माहितीपूर्वक व्हिडिओ आहे. कुठलीही गोष्ट उचलली जीप लावली टाळायला मी करत नाही, लोकांच्या अनुभवावरच मी व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं मी काम करत असतो. जर कोणाला हवे असेल ते गोष्ट आपल्याकडे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. वनस्पतीशास्त्र हे खूप जुनं आहे, पहिल्याचे पूर्वीचे लोक ह्यांच्यावरच विश्वास ठेवायचे. आता आता कुठं बुवा बाबा पकडायला लागलेत नाही तर मित्रांनो, जसं की विधीपूर्वक झाडा झुडपांवर, त्यांच्या फांद्यांवर किंवा त्यांच्या मित्रांनो मुळावर अजून देखील काय तंत्र मंत्र प्रयोग भरपूर प्रमाणात चालतात, त्याची गाठ देखील खोलली जाते आणि तुम्हाला देखील होत नाही. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. आता पांढऱ्या काठीचे महत्त्व काय, तर मित्रांनो पांढऱ्याची काठी हे दुर्लभ आहे, खूप दुर्लभ गोष्ट आहे. ही वनस्पती आहे. ही वनस्पती मुख्यतः कोकण भागात किंवा जंगल काटाळीमध्ये ही भेटून जाते, डोंगर भागामध्ये पण देखील जास्त करून मित्रांनो कोकण साईडला भरपूर आहे, भरपूर साईडला आहेत तिथं.
तर काय काय डोंगरामध्ये पण आढळून येतं, काय काय शेतांमध्ये आता रोप पण भेटायला आलेत, लोक रोप पण लावा लागलेले आहेत पांढऱ्याच्या काठीचे. पांढऱ्याच्या काठीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो वनस्पतीचा एक तुकडा पाण्यात तुळशी बुडवले हे विज्ञानाला एक आव्हानच आहे. असे माऊली नेहमी सांगत असतात की पांढऱ्याची काठी नेहमी सोबत ठेवण्यास साप, इच्छू, हिंसा, पशु, पक्षी, प्राणी ह्यापासून 100% 1001% तुमचे रक्षण देखील होते. पांढऱ्याची काठी मित्रांनो शत्रूपासून रक्षण सोबत ठेवावी म्हणजे तुमचे रक्षण देखील होते. पूर्वी तसं साधनेसाठी बसताना ऋषी मुनी आपल्यासोबत या पांढऱ्याची काठीचे कुपन कर, त्यामुळे त्यांचे हिंसक पाण्यापासून सुरक्षा होत असे. आणि आता कलियुगात याच हिंसा पशूंवर अतिक्रमण झाल्यामुळे ती प्रसिद्धी माणसामध्ये आली आहे. म्हणून आता प्रत्येकाने ही पांढऱ्याची काठी सोबत ठेवणे हे गरजेचे आहे. गुरु माऊली नेहमीच आपल्या हितागुंजामधून सांगतात, महिला बहिणींनी तर आपल्या स्वरक्षणासाठी नेहमीच ही काठी सोबत ठेवावी असे वाण माऊलींचे केले आहे. पांढऱ्याची काठी आपल्या घरात रक्षण म्हणून बांधावी, जेणेकरून तुमचं कुठल्याही प्रकारचे भूतबाधा, करणीबाधा, जादूटोणा, वशीकरण, स्तंभन, मारण, उच्चाटन म्हणजेच की तुमच्यावर येणारं काही संकट असेल त्याला गाठ मारून म्हणजेच की पांढऱ्याच्या काठी केली जाते. मित्रांनो पाळीव पशु रक्षण म्हणून गळ्यात ही काठी बांधावी. ज्या ज्या मित्रांनो समजा कुणाच्या गाय आहेत, कुणाच्या म्हशी आहेत, कुणाचे मित्रांनो बैल आहेत, त्यांचं रक्षण होण्यासाठी किंवा त्यांच्यापाशी साप, इच्छू साप त्यांना चावू नये किंवा त्यांचं योग्य प्रमाण कुठल्याही प्राण्यांमुळे त्यांचा जीव जाऊ नये किंवा त्यांचे रक्षण होण्यासाठी पांढऱ्याची काठी मित्रांनो त्याचा एक तुकडा काढायचा, त्याला पूर्णपणे ववायचा, लाल किंवा काळ्या धाग्यामध्ये ते मित्रांनो म्हशीच्या असो, गाईच्या असो, कुठल्याही जनावराच्या मित्रांनो जर तुम्ही नरड्यावर बांधलं तर 100% याचा इफेक्ट दिसून येतो. कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावर घातक हल्ला हे होत नाही किंवा प्राण्यांपासून त्यांची रक्षा देखील होत असते, जे जहरीले प्राणी असतात. पांढऱ्याचे काठीचे सोबत कुपन करून पूर्वी ऋषी मुनी मित्रांनो तपश्चर्या करत बसत होते. कारण किंवा कुठला एखादा वाघ आला, सिंह आला की मित्रांनो त्याचे कोपड करायचं, त्या कोपटामध्ये बसायचं. कोपड केल्यानंतर मित्रांनो कुठलाही प्राणी असो, कुठलेही काही असो, त्यांच्याजवळ येत नसते मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. खास करून महिलांच्या रक्षणासाठी फार उपयुक्त. भूत बांधा, हिंसा प्राणी करणी इतनापासून रक्षण मिळते, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पांढरी काठी जवळ बाळगले असता अंतर्गत देवी शक्ती ऊर्जा निर्माण होते. सरलेल्या काठीबाबत खरं खोटं वाटत असल्यास मित्रांनो तुम्ही स्वतः हे उपाय करून पहा. हे माझे स्वतःचे अनुभव आहेत. मी काय माझ्या भाविक भक्तांना जेव्हा रिक्वायरमेंट असते तेव्हा मी पांढऱ्याच्या काठी देत असतो आणि काय काहींना गळ्यात म्हणून तायतमध्ये बांधून देखील देत असतो. काय काय पायामध्ये बांधतात तर काय काय गळ्यामध्ये बांधतात. मग आता मित्रांनो जर बाजारमध्ये हे तुम्हाला वनस्पती उपलब्ध झाली तर, किंवा तुम्ही मित्रांनो जर स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेले तर मित्रांनो तिथं देखील पांढऱ्याची काठी विकायला भेटते. पांढऱ्याची काठी मित्रांनो खूप दुर्मिळ आहे. जेव्हा हे लोकांना कळलं, जेव्हा हे लोकांना समजलं की बाबा ह्याचे उपयोग एवढे आहेत, शास्त्र वेदांमध्ये पुराणामध्ये ह्याचे जे उल्लेख आढळून आले, त्याच्यानंतर काही लोक हुशार झाले आणि त्याच्यानंतर पांढऱ्याची काठी घ्यायला सुरुवात केली. आता त्याचं मार्केटिंग भरपूर आहे. पूर्वीपासून जर मित्रांनो काही काही लोक घालायची, आताचे कसं झालेलं मित्रांनो, व्हेरायट्या भरपूर आलेल्या आहेत. जसंच की मित्रांनो पंचधातूचा घाला आणि त्याचा घाला, अमका घाला आणि पहिला घाला. पहिल्याचे लोक वनस्पतीवर सर्वात जास्त विश्वास ठेवायचे आणि आपल्या कुलदेवतावर विश्वास ठेवायचे. आता तसं राहिलेलं नाही आहे. मग पांढऱ्याची काठी कशी अभिमंत्रित करायची? तर मग पांढऱ्याची काठी बघा तुम्ही बाजारमधनं तर आणू शकता, पण प्रत्येकाचा विधी आहे, प्रत्येकाचा मंत्र आहे, प्रत्येकाला उजळावं लागतं. मग हे उजळवण्यासाठी तुम्हाला हे उजळून देतात का? बाजारमध्ये भेटणारी गोष्ट हे कधीही उजळून देत नसतात. त्याचा देखील मंत्र आहे, त्याला देखील उजळावं लागतं. त्याला देखील मित्रांनो कुलदेवताचं नामस्मरण करून 108 वेळा मित्रांनो मंत्र बोलून उजळून त्याला दिलं जातं तुमच्या गळ्यात घालण्यासाठी. तेव्हाच त्याचे 1001% फायदे आहेत. जर तुम्ही बाजारमधनं तशीच गोष्ट आणली आणि जर घातली त्याचा फायदा तुम्हाला कदाचित भेटणार पण नाही आणि भेटत देखील नाही. कारण प्रत्येकाचं शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे, पुराणामध्ये देखील वर्णन केलं आहे, वेदांमध्ये देखील वर्णन केलेलं आहे की मित्रांनो जी गोष्ट तुम्ही आणसाल त्या टायमाला त्याला अभिमंत्रित करून मंत्र जाप देऊनच ती गोष्ट सिद्ध केली जाते, तरच तुमच्या मनुष्यांना ते मित्रांनो फायदेशीर ठरत असते. असेच कुठलीही गोष्ट फायदेशीर ठरत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मग आता त्यांना ह्याचा विधी काय आहे, ह्याचा कसं धारण केलं पाहिजे, कुठल्या कुठल्या व्यक्तीने हे धारण केलं पाहिजे, मग हे सिद्ध करून भेटेल का? जी माझ्याकडे वनस्पती भेटत असते ऑलरेडी मी सिद्ध केलेली असते. आता काय काय लोकांना जर पांढऱ्याची काठी उपलब्ध झाली आणि तसंच घातले की त्याचा फायदा होत नाही, त्याला उजळावं लागतं, त्याला मंत्र जाप द्यावा लागतो, त्याला सिद्ध करूनच तुमच्या गळ्यामध्ये ते घातल्याचे तेव्हाच त्याचे फायदे आहेत. मित्रांनो जर कुणाला वाटत असेल पैसा पाणी टिकत नाही, शत्रूवर विजय प्राप्त होत नाही, कोर्ट कचेरीची कामं असतील किंवा समजा तुम्हाला एखादी करणी भानामती ह्या गोष्टी जास्त प्रमाणे सत्वत असतील, अशा अनेक जडीबुटी आहेत, अशा अनेक वनस्पती आहेत, त्यांचं मी हळूहळू तुम्हाला इतिहास सांगणार आहे, त्याच्यानंतर त्याचे फायदे देखील सांगणार आहे. पण पांढऱ्याची काठी हे भरपूर प्रमाणे दुर्लभ असून याचे फायदे अनेक आहेत. शत्रूपासून जास्त रक्षण करण्यासाठी, कोर्ट कचेरीसाठी जास्त पांढऱ्याची काठी वापरली जाते. कोण कोण पर्समध्ये ठेवतं, कोण पॉकेटमध्ये ठेवतं, कोण गळ्यामध्ये धारण करतं, कोण मित्रांनो जर असेल तर पायामध्ये देखील धारण करतं, कोण कोण मित्रांनो देवघरामध्ये देखील त्याला विधीपूर्वक जेव्हा आम्ही देतो, विधीपूर्वक आम्ही त्याला सांगत असतो कुठल्या वारी पूजा करायची, त्याला गेल्यानंतर काय काय करायचं हे आम्ही सांगत असतो. देवघरामध्ये जर हेच गपचीप ठेवली किंवा मित्रांनो देवघरामध्ये पांढऱ्याची काठी पूजली तर तुमची गादी कधी बंद पडत नाही. जर तुम्ही गादीधारक असाल, कुठल्याही गादीधारक असेल, जर पांढऱ्याची काठी ठेवली तर मित्रांनो ते त्याची गादी मित्रांनो कधीही कुणी बांधत नाही व त्याची गादी देखील चालत असते, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याच्यानंतर कुणाला भूत लागला असेल, आता प्रत्येक गोष्टीला काय काय गादीवर बाहेर वास येतात, भूत येतात. जर कुणाला भूत लागलेलं असेल तर तुमच्याकडे काठी सिद्ध असेल, काठी जर सिद्ध असेल तर मित्रांनो भवाच्या मध्यभागी तर भूताच्या केतापाशी ठेवली तर तो भूत घडाघडा बोलायला लागतो, कुठून आलाय काय आलाय. जर खरं ओळखायचं असेल तर पांढऱ्याची काठी भरपूर प्रमाणात तुम्हाला उपयोग करू शकते जर भूतबाधा झाली असेल तर. काय काहींना नजर लागत असेल, सतत गोष्टीला नजर लागते, काय खाल्लं तर नजर लागते किंवा काय गोष्टींना नजर लागते, तर त्याच्यासाठी देखील मित्रांनो पांढऱ्याची काठी शुभ आहे. आता घालायचं का तर चांदीच्या डबीमध्ये थोडासा तुकडा घ्यायचा, काम्या शेंदूर, त्याच्यानंतर मित्रांनो काळे राळे हे टाकून तुम्ही जर तुमच्या गळ्यात धारण केले की तुम्हाला कुठल्याही प्रकारची नजर बांधा होणार नाही. जर कोणाला भूत लागत असेल, बाहेर वासे भरपूर लागत असेल, काही काही लोक असतात खेड्यापाड्यांचे मेलेले असतात, रुळावर त्यांचे घरं असतात, वेगवेगळ्या प्रकारे मेलेले मसानाच्या भूमीच्या शेजारी वगैरे घरं असतात, बाहेर वासे सतत लागत असतात, पोरगं पांढरे शेपट असतं, पोरगी पांढरे शेपट असते. मग अशा लोकांनी देखील पांढऱ्याची काठी विधीपूर्वक धारण केल्यानंतर असल्या गोष्टी तुम्हाला कदाचित होणारच नाहीत, 1001% होणार नाहीत. आता पांढऱ्याची काठी कशी दिसते, काय दिसते हे देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, हे पांढऱ्याची काठी अशी दिसत असते मित्रांनो. तुम्ही माझ्या हातामध्ये पाहू शकता मित्रांनो, हे झाली पांढऱ्याची काठी जी की मंत्रित केलेली आहे. अमंत्रित करून एखाद्याला द्यायची असेल किंवा कोणाला तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या गादीला भेट द्या. 100% ओरिजिनल उपचार करून, मंत्र जाप करून, त्याचं सिद्ध करून हे तुम्हाला दिली जाते. प्रत्येक कामाला यश येण्यासाठी जेव्हा तुमच्या घरामध्ये म्हणा बायको नवऱ्याचं पटत नसेल, घरामध्ये कलस असेल, भांडणं होत असेल, शत्रूचा तुम्हाला त्रास होत असेल, ऋण पाणी भेटत नसेल, अशा टायमाला मित्रांनो पांढऱ्याची काठी अमंत्रित करून लाल कपड्यात किंवा हिरव्या कपड्यामध्ये तुम्ही बांधू शकता. आणि मित्रांनो लाजाळूचे काही पानं किंवा लाजाळूचे मूळ असेल तर त्याच्यामध्ये टाकून लाल कपड्यात बांधून मंत्र उपचार करून दरवाजाच्या घरामध्ये ईशान्य साईडला तुम्ही लावू शकता, नाहीतर दरवाजाच्या राईट साईडला देखील तुम्ही लाल कपड्यात किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून ते ठेवू शकता. न कळीत ना न कळीत तुमच्या 41 दिवसाच्या आतमध्ये कामं व्हायला लागतात. पांढऱ्याच्या काठीचे भरपूर असे वैशिष्ट्य आहे. 50-60 हजार रुपये गेले लेकिन फरक मला पडत नाही, घरामध्ये सुख लादत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. अशाप्रमाणे मित्रांनो हे वनस्पती तुम्ही धारण करू शकता किंवा घरामध्ये बांधू शकता. मित्रांनो वनस्पतीचे शास्त्रामध्ये भरपूर असे फायदे आहेत. काय वेदांमध्ये ह्यांचं काय असेल ते उल्लेख आढळून येतो. कुठलीही गोष्ट मी लावली जीभ टाळायला करत नाही. ज्या गोष्टी माझ्याकडे असतील, लोकांना त्याचे अनुभव असतील तरच मी तुम्हाला देत असून देताना सुद्धा मी देवीला कौल लावून, गादीला कौल लावून मी देत असतो. ज्यांची गादी चालत नसेल, गादी बंद पडत असेल, अशा व्यक्तीने देखील माझ्याकडून पांढऱ्याची काठी घेऊन जावी. अमंत्रित करून मी ते काठी देतो आणि तुमच्या मित्रांनो गादीपाशी ठेवावी, त्याचा भरपूर फायदा आहे. भूतबांधा, चेडा गोठाचा त्रास या काठीपासून होत नाही. अशी आम्ही करत असतो मित्रांनो. त्याची उजळणी एका बॉक्समध्ये हिरवं कापड किंवा मित्रांनो भगवं कापड हातरून त्याच्या खाली ते डब्बे आम्ही तयार करतो. त्या डब्बेमध्ये तुम्हाला मंत्रित करून, अमंत्रित करून किंवा त्याला उजळून आम्ही तुम्हाला देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व इतरांना मित्रांनो पाठवायचं विसरू नका. खरी माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काळोबाच्या नावानं चांगलं सूर्य धावजी पाटलाचं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Video file.